नमस्कार, मी प्रतीक्षा कांबळे. News Star 5 मराठीमध्ये आपले स्वागत आहे. आजचे ठळक बातमीपत्र.
ऐतवडे बुद्रुक येथील स्मशानभूमीमध्ये भानामतीचा प्रकार. वाळवा तालुक्यातील ऐतवडे बुद्रुक येथील दलित बांधवांची स्मशानभूमी असून या स्मशानभूमीमध्ये सर्व जाती धर्माचे लोकांचे अंत्यविधीचे कार्य केले जाते. पण आज त्याच स्मशानभूमीमध्ये अज्ञात व्यक्तीकडून एका काळ्या कापडावरती विविध प्रकारचे कडधान्य, वेगवेगळ्या रंगाचे सुकी पावडर, पान, सुपारी, अगरबत्ती, कापूर, अत्तराची बाटली तसेच स्मशानभूमीच्या बाजूने अंडी फोडण्यात आली होती. हा वेगळाच प्रकार घडल्याचे चित्र सर्वांच्या समोर आल्याने महिला व पुरुष वर्गामध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. तत्पूर्वी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती महोत्सव समितीच्या कार्यकर्त्यांनी ही माहिती समजताच घटनास्थळी धाव घेऊन इस्लामपूर येथील महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे प्रधान सचिव संजय बनसोडे यांना फोनद्वारे माहिती देण्यात आली. कुरुळू पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक युवराज सरनोबत पाटील, हवालदार राजेंद्र यादव, राहुल पाटील हे घटनास्थळी दाखल होऊन पोलीस पाटील संतोष इंगरुळकर यांच्या मदतीने हे सर्व साहित्य काढून परिसर स्वच्छ केला. कुरुळू पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक मान्य युवराज सरनोबत म्हणाले, अंधश्रद्धा पसरवण्यावर कडक कारवाई करण्यात येईल, तरी परिसरातील लोकांनी घाबरण्याचे काही कारण नाही, असे आवाहन पोलीस प्रशासनाकडून करण्यात आले आहे. या बातमीचा आढावा घेतला सांगली जिल्हा मुख्य प्रभारी माननीय राजेश कांबळे यांनी.